घरात
दुसरी गाडीची आणली, ही नाही आणली. एक मिनिट थांब.
दादा, चावी आहे ना गाडीची? धोंड्या.
धोंड्या.
मग विषारी असतो का बिनविषारी?
त्याला श- पन्नास टक्के का शंभर टक्के त्याला फक्त असते अं, जहर.
जेल.
हम्म, म्हणजे त्याला विष म्हणतो आपण.
हा.
चावल्यानंतर ना ते काहीतरी एका पाऊन एका एका पाऊन नशाची त्याला हे येते नशा.
नशा येते.
हा, असे म्हणतात.
साप चावलं?
हा, तो वाला हे.
मला तर लय चावलं, मला आली नशा.
तिथं चावून गेला होता ना, अजून आठवडा नाही झाला. लिफ्टमध्ये चावलेला.
हो, लिफ्ट मध्ये दहा
हा, दहा मिनिट दहा मिनिटं पिलो आहे ती.
दहा मिनिटचं पिल्लू. हे कोणतं आहे? दहा मिनिटचं पिल्लू आहे का?
दहा मिनिटं.
नाही ना. धोंड्या म्हणजे मला असं वाटतं ते विरुळा म्हणतात का तुमच्याकडे धोंड्याला? पाण्यातलं साप.
हा, म्हणजे पाण्यात पण असतं.
हा. आलं कुठून होतं? तिकडून पाहिलं का तुम्ही?
हे असं आलंय, असं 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 असं. बाहेर मला आवाज दिलाय म्हणून मी त्याच्या मागे धावलो होतो, तो इकडे घुसला.
तुम्ही सापाचा हा. तुमच्यामुळेच घुसला म्हणायचं.
हा, म्हणून मग मी तर म्हणलं पाहतो थांबावं, म्हणजे लगेच नाही का ते गोष्टी करता येते.
भेटेल भेटेल, नका काय.
नाही नाही इथं इथं होतं हो इथं.
इथं ना. आई विरुळ आहे.
आहे ना.
तसंच बसलंय जसं आपण काढलं होतं एकदा. त्यांनी बरोबर म्हटले दादा, तुम्ही धोंड्या बोलले ना, धोंड्या.
हा.
बरोबर बोलले. आम्हाला तुमच्याकडे तुमच्याकडे धोंड्या नाव यायला बरोबर आहे.
इकडं का म्हणतात?
इकडे विरुळा.
विरुळा, हा. हो शिंदे मामा, या पकडा. पकडलाय शेपूट पकडला की या की.
राईटला, राईटला.
ठीक आहे, लेफ्टला फिरवा दादा, फुल मारा, फुल फिरवा दादा.
फिरव का?
फुल फुल फिरवा. हा.
लेफ्टला ना?
हा, बरोबर फिरवताय. फिरवा फिरवा फिरवा. हा, फिरवा. Okay okay, done done. पण तो जाऊ ना हो.
हे काहीतरी काय ते काय काहीतरी म्हणले.
भाऊ आहेत.
आम्ही आमच्याकडे धोंड्यामध्ये त्याले.
धोंड्या बरोबर.
बरोबर ना?
हा, त्याला काही भागामध्ये धोंडा बोलतात.
हा, आमच्याकडे धोंड्या बोलतात त्याला म्हणून.
विरुळा, ढोरिया,
हा, मी पायथ्या बरोबर त्याला पायथा बरोबर ओळखलं ना, म्हणून त्याच्या जवळ जास्त गेलो.
ढोरिया, पानदिवड, चेकड किलबॅक, पाण्यामधला साप. हा मासे पण खातो.
हा विषारी असेल. विषारी नाही.
नाही, पण लय चावका आहे, खूप जास्त चावका आहे.
हा, चाव म्हणजे चावते पण त्याची नशा कमी असते.
एवढा असा जोराचा चावतो ना, रक्तच काढतो.
हा.
अच्छा.
त्याच्यामुळे मी त्याला अलगद पकडले तोंडाला ना, एकदम अलगद पकडले, म्हणजे त्याला त्रास होईन असं नाही पकडलेलं.
हम्म.
शक्यतो असं मानेला पकडत नाही, पण हा साप चावण्यात बाप आहे सगळ्यांचा म्हणून.
हा, लय स्पीड मध्ये घेत ते चावा घेत.
त्याचं नाव काय?
आणि शेपटीला पकडवतो, शेपटी तोडतोय पालीसारखी.
अच्छा.
हा, बिनविषारी आला असेल चुकून.
पेरूमध्ये त्याचं नाव काय हो मॅडम?
याला विरुळा बोलतात. विरुळा, इरुळा.
आणि
पाण्यात राहतंय.
वीर
पाण्यात राहतो.
पाण्यात.
हा, लावा की, लावा लावा.
वीर लावा लावा, ओ लावा लावा.
अहो ते चावत नाही हो, तरी ते काय होत नाही.
ए, ओ लावा.
विरुळ आहे ते, पाण्यातला साप आहे.
अहो बघा, ते आपल्या आपल्या घरचा.
धरा मॅडम, मॅडम धरा हो, भेऊ नका, धरा.
ओ लता मॅडम, हुई तू पकडा.
दुसऱ्या बारीस निघाला की तुम्हालाच बोलवायचे ह्याच मॅडमला.
हा,
मग महिलांना काय कमी समजता का?
कमी समजता काय?
मॅडमलाच बोलायचं दुसऱ्या बार निघाला की.
हे म्हातारी म्हातारी.
महिला कमी नसतात.
धरा आजी, हा धरा.
ओ घ्या काही ना. हा हा हा, कसं लागते?
त्यांच्या हातात सांभाळ करून द्या.
माशासारखं लागते का? माशासारखं, माशागत लागते ना ते माशागत.
आपण ते आम्ही बघितलं म्हणून ते थांबलो आम्ही इथं.
हा, मासे वगैरे खातो हा,
हम्म.
हा, मस्त खातोय माशा खायला लय चपाट असते.
मासे, बेडूक.
आता त्याला कुठं सोडणार तुम्ही?
जंगलात जाईल जंगलात.
आता पाण्याच्या ठिकाणी सोडायचं.